एका एकी निर्वाण करून एका आपण रघुनंदन विवेकी.
समचरण सरोजं सांद्रनीलाभुदाभं जगननिरतपाणिं मंडनं मंडनाना करुण तुलसीमाला कंदनं कंदनेत्रं सदय धवलहासं विठ्ठलं चिंतयामि. गौरीपुत्र गणेशाला कौशल्यपुत्र भगवान प्रभू रामचंद्र शांती ब्रह्मनाथ महाराज, जमलेली सर्व गुरुजन मंडळी, सर्व मायबापांच्या चरणी नतमस्तक होऊन गावकरी मंडळी, पाहुणे मंडळी, सर्व बाहेर गावून आलेल्या मंडळींना, गावातील मंडळींना कृपया पुनश्च एकदा सूचना आहे. आता लक्ष्मण शक्ती प्रसंगातील सातव्या अध्यायातील उर्वरित कथा भाग राहिलेला आहे. उत्तर अर्धापर्यंत अध्याय गेलेला आहे. महाराज आता शेवटच्या अध्याय अवघ्या काही मिनिटामध्ये लक्ष्मण उठणार आहेत. तरी सर्व गावकरी मंडळींनी जे रात्रभर झोपले किंवा आता सकाळी सकाळी झोपायला गेले असतात का नाही, काय कारणास्तव काही जणांचं येणं बी झालं नसल, सगळ्यांनी मिळून लक्ष्मण उठवायला मंदिराकडे येणे. महाराज हातातलं काम थोडं बाजूला ठेवा, अर्धा पाऊण तासात लक्ष्मण उठणार आहे. सर्व गावकरी मंडळींनी ज्ञान मंडपाकडे यावं. महाराज शक्ती प्रसंगातील सातवा अध्यायातील जवळपास तीस वय झालेले आहेत. आमचे आदरणीय परममित्र दीपक महाराज वाकडे, मीनाताई बाबळीकर यांनी गोड आतापर्यंत पोथी सांगितली. तसे दिग्गज महात्म्याने रात्रभर कथेचा ओघ इथपर्यंत आलेला आहे. एक एका हुनी बळी रे असे महान महात्मे आपले झाले होते. कथेचं अनुसंधान असं चालायला लागलेलं लक्षात घ्या. महाराज पहिल्यांदा भगवान प्रभू रामचंद्र रडू लागले. देव म्हणतात, सुग्रीवा मला वाचायचं नाही, मला जगायचं नाही, मी राहणार नाही. ज्ञानोबाराय सांगतात, जाणतेनी तैसी यावे, जव अपकीर्ती अंगाला पळे, सांगपा दिनी निघावे येथोनिया. महाराज जाणकार माणसं जास्त वेळ जग राहत नाहीत, लक्षात ठेवा. देव रडू लागले. देवाचं बोलणं झालं, राजा सुग्रीव म्हणतात देवा, तो सुग्रीव म्हणे रघुनाथा, शहाण्या माणसानं जास्त गडबड करता येत नसती, जराशी दम धरा देवा. सुग्रीवजी म्हणतात, देवा तुम्ही असं केलं हे बाकीच्या वानराचं कसं होणार देवा. राजा सुग्रीव बोलू लागले, काय म्हणतात जरा ऐकूया.
राजन विचारिता निर्वाण करावे रघुपती गेला हे मारोती तो कार्य सिद्धी प्रती साधिल
ए रामा, दृढ न विचारिता चित्ती एकाएकी मोठ्या माणसाला टोकाचा निर्णय घेता येत नसतो. देवा गेलाय ना मारुत्र्या, गेलेल्या मारुत्र्यावर तुमचा विश्वास नाही का रामा? सुग्रीव बोलू लागले.
तीन प्रहार रात्र उरली एक प्रहार आता येईल कपिंद्र औषधी भार घेऊन.
रात्रीचे चार आणि दिवसाचे चार असे मिळून आठ प्रहर चोवीस तासामध्ये होते बाबा. लक्षात घ्या, सहा ते नऊ, नऊ ते बारा, बारा ते तीन आणि तीन ते सहा असे रात्रीचे चार प्रहर होतात. याच्यातले तीन प्रहर संपले. महाराज म्हणले संधी लोटली तीन प्रहर, म्हणजे रात्रीचे तीन प्रहर संपले म्हणजे तीन वाजले होते, है का नाही राम महाराज?
तीन प्रहार.
आता तीन तास बाकी म्हणजे एक प्रहर बाकी आहे. कोण म्हणतंय? सुग्रीवजी म्हणू लागले. लक्षात घ्या, महाराज म्हणतात पहिले प्रहर में सज्जन जागे, दूसरे प्रहर में भोगी, तीसरे प्रहर में तस्कर जागे, चौथे प्रहर में योगी. हा प्रहर म्हणजे तीन ते सहाच्या प्रहरामध्ये संत साधू मुनी साधक लोक जागत असतात. त्याच्यामुळं माझा मारुती झोपणारा नाही.
हनुमान येतो गेला समाचार देखून राहिला, तेने विनम्रता विला त्वरिता पहिला प्रतिमा.
हनुमान यथोनी गेला, गेलेला मारुतीरायानं घडलेला वृत्तांत डोळ्याला पाहितलाय. त्याच्यासाठी मारुतीराय जाणार आणि झोपी घेणाऱ्या मधला नाही रामा. सुग्रीव बोलू लागले,
काही पडेल असेल रघुदीक्षणे उठविल मारुती आतुर आदी शक्ती त्रिजगती
ए देवा, काहीतरी विघ्न आलं असेल, काहीतरी अडचणी आल्या असतात म्हणून मारुतीरायाला उशीर झाला असेल. एका क्षणात विघ्नाचं निरसन करून मारुतीराय विजय होऊन येतील.
अनाथ दाटुंगा महावीर
ए
मुखी राम नाम निरंतर त्या कोणार का दुसर कार्य सत्वर साधील.
महाराज म्हणजे आनंद आहे, दाटुंगा आहे, भजन करते. लक्षात ठेवा, तरुण आहे आणि भजन करतो महत्वाचं आहे महाराज, हे का नाही? उगा माणसाला उजळते महाराज. माणसं दात पडल्यावर चावणे गेल्यावर मग म्हणतात महाराज मला आता देव देव करा वाटायलाय, है का नाही? आता माळ घाला वाटायली म्हणते दात पडल्यावर तरी वासना जात. लक्षात ठेवा, तरुणपणामध्ये महाराज म्हणले तरुण भाग्यवंत आणि ते हरी.
कीर्तना
महाराज तरुणपणामध्ये परमार्थ केला की विशेष देवाला आवडतो. माझा मारुती
दुसर शक्ती त्वरित प्रतिमा मारुती ऐशन मानवे रघुपती शीघ्र गती येईल.
देवाच्या देवाला होत नाही, तो माझ्या मारुतीला गेल्याशिवाय राहत नाही.
दिसत आहे राग वेगेचा मार्गी देखिला.
तेवढ्यात उत्तर दिशेकडून महाराज लाल गुंजा मारुतीचं आगमन फिर जवळ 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 नांदगावाच्या पुढे आलेला आहे.
आधीच हनुमान दिसा
आई वा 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 ए
एक सयळ पळाले.
मारुतीनं आधी भीमरूप प्रगट केलेलं होतं, आवाढव्य हे का नाही, मोठं रूप धारण केलेलं होतं महाराज. आणि सोबत डोंगर एक होता. जाताना मारुती एकटे होते, आता मोठं रूप प्रगट केलं होतं. एका वानरानं पाहिलं ते आता सकाळी सकाळी आंघोळ करून गंध लावून आलं होतं बाबा, असं इकडे तिकडे इकडे तिकडे पाहू लागलं महाराज. आता आलेले कुणाला लोक बसत नाहीत राम महाराज, हे का नाही, बोलू लागलं मधात मधात. तेवढ्यामध्ये महाराज त्याची नजर वरी गेली. ते म्हणला ए ए बघ ना मला वरून काय आलंय. महाराज जे जे रात्रभर बसले होते का ढाबलं पांघरून, त्याचा डोळा लागू लागला. तर असं डोळे चोळीत चोळीत पाहिलं, झाबळ झाबळ चित्र विचित्र भयानक दिसलं. एक वानर घाबरून घराकडे निघालं. महाराज म्हणले, एक घाबरलं की एका मागे एक, एका मागे एक, एका मागे एक बोला.
एक नगिरी गिरी एक प्रताची एक समुद्राचे ते एक उदर पळाले एक रिगाले कवाले एक रिगाले रिपुट एक झाडा घातली विधी एक संगती पडत एक भरले दिशा एक तटा लागत एक बोल वेला एक दिसा एक.
घाबरले वानर. काही वानर इकडे तिकडे इकडे तिकडे इकडे तिकडे पळू लागले. काही काही बिन नारळाचेच पळून गेले राम महाराज, हे का नाही. काही ना झाडाला मिठ्या मारल्या, काही समुद्राच्या दरी कपाटामध्ये लपू लागले. वानरांची अवस्था विचित्र झाली. बोला.
एक दाबले युद्धाची एक सरकार त्यावची एक घेऊन पर्वताची समुद्र नाची एक वळीली अंगुठी लात घाती करका एक वळीली पुच्चा
काही ना घोडे घेतले, काही ना झाडाला पिले, तूच बाईचं दूध पिले का ये मी बी बघतो म्हणू लागले. काय काय हुशार होते महाराज. काय ना डोळे पांढरे केले, काय काय हातपाय वाकडे झाले, काही काही ना उगं झोपीचं सोंग घेतलंय. महाराज झोपलेल्या माणसाला उठविणं अवघड जात नाही बाबा, पण सोंग करणाऱ्या माणसाला उघड ढाबळं पांघरून पडलं की नाही, उघड डोळे लावून पडलेल्या माणसाला उठीणं अवघड आहे, लक्षात ठेवा. काही ना उघड झोपीचं सोंग घेतलं, कसं करतात ऐकू जरा.
वानर बाबा सदा पळत अंतरिक्ष काय दिस
घाबरलेले वानर इकडे तिकडे इकडे तिकडे पळायला लागले. का पळतायत? अंतरिक्ष म्हणजे आकाश मार्गामध्ये काहीतरी भयानक दिसायला लागले, म्हणून वानर घाबरले. महाराज काय घडतंय ऐकू.
एक कोणी कपिला कांदा कोरडा क्रोधान्वित काय पळत रघुवीर.
वानरांचा गडबड, वानरांची अवस्था प्रभू रामचंद्रानं बघितली, उजव्या हातात धनुष्याची कमान घेतली, डाव्या हातात बाण घेतला आणि देवाने आवाज टाकला. देव म्हणतात, सुग्रीवा,
सुग्रीवानी बिभीषण अंगदा वानर गण जोत करण माझे वचन
ए नाही नाही काय बोलताय आपल्याला? अरे ऐकायचं खरं मी काय म्हणतो.
हे निवांती वानर गण त्याशी द्यावया अपयदान माये विराक्षस लावून आकाशी.
हे वानर घाबरले, इकडे तिकडे इकडे तिकडे पळत आहेत, का पळत आहेत? देव बोलू लागले महाराज. राम म्हणतात मायावी राक्षस दारुण. राम म्हणू लागले आकाश मार्गामध्ये भयानक अशा प्रकारचा राक्षस या लागलेला आहे.
रूप धरुणी भिसाळ
ओ
ऐसा दिसे अग्नी कलोळा वाला गोळांगुळ
वा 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 रुपये
विशाळ भासत.
राम देव सकाळी सकाळी खोटं बोलू लागले महाराज. राम महाराज देवानं खोटं बोला का बाबा? माणसानं खोटं बोललं तर जमलं, लक्षात घ्या, पण देव खोटं बोलू लागले महाराज. देवानं खोटं बोललं, माळकऱ्याने कवा कवा खोटं बोलायला हरकत महाराज. देवाला कळालं नाही का? सांगता तुम्हा कळो येते अंतर नाही सांगता सगळं कळतं, पण ते देव देव मारुतीला म्हणू लागले. देवाला असं न्याहाळून पाहिलं, अरे बापरे म्हणले, अरे मोठ्याच्या मोठा राक्षस आहे. कोण म्हणाले? देव. मोठं तोंड वाचले म्हणले, सगळे देव काच हसत खाते काही. कोण बोलू लागलं? देव. देवाला कळालं नाही का? पण लक्षात घ्या, मोठ्या माणसाच्या खोट्या बोलण्यात काही काही चांगल्या गोष्टी निष्पन्न होतात. काय घडणार पुढे?
ते सावितचे सर्वाशी बलवितचे वानराशी बाणे निवती नमिया
आणि देव म्हणाले, खांदो म्हणाले, पण घाबरू नका, मी आहे ना. एक बाण टाकीन याला खलास करीन,
तो बघून श्री रामचंद्र करावया सव संहार जाती समुद्राती तव कपिंद्र ओळखी.
खांदो मारतो, याची भोकच म्हणू लागले महाराज. पण अजून धनुष्य बाण जोडला नाही. का नाही जोडला सूर्य हो? याचं कारण असं, एक बाणी एक वचनी एक पत्नी असं रामरायाचं व्रत आहे. एकदा जर धनुष्य बाण जोडला तर पुन्हा वापस घेता येत नाही महाराज, लक्षात घ्या. उजव्या हातात धनुष्याची कमान आहे, डाव्या हातात बाण आहे, अजून धनुष्य बाण जोडला नाही. तेवढ्यात एक वानर जवळ आलं, देवाला म्हणू लागला, ए ए देवा, अरे नीट बघ, सगळे
रूप धरुणी भयंकर येते सत्वर पावन.
महाराज सगळे बाण शेपट्या डोंगराला दिसू लागला. कसा तर जैसा दिसे काळ अग्नी आणि रुद्र. काळ रूपी डोंगर आहे, अग्निरूपी बाण आहे. अकराव्या रुद्राचा अवतार महारुद्र मात्र्यावर बसलेले आहे. आले.
हाती मेरी कारीगिरी घेऊन या प्रथमी भरी मावया कपी केसरी वानर
लक्षात घ्या, या ओळीचा आणि मागल्या चौथ्या ओळीचा जवळजवळ संदर्भ जुळते बाबा. देव माग म्हणले होते मायावी आहे, राक्षस आहे, समजेच खाते काय की वाटायले, असं देवानं म्हणल्यावर जवळ जे वानर बसले होते म्हणे याचं काही खरं नाही, हे घडीतच मरतो म्हणतोय, घडीतच मला वाचायचं नाही म्हणायलाय, घडीतच हाणतो मारतो म्हणायलाय. देव कवाबद्दल या बोटावरला धुका कवा महाराज देवा एवढा लबाड देवच आहे. कोण म्हणलं हे वानराला सुद्धा तेवढा विश्वास नसतो, बाजी कवा पलटी सांगता येत नाही म्हणले देव, हे का नाही? त्याच्यामुळे जवळ बसलेले बी उठून घरला गेले होते महाराज. सगळा मंडप रिकामा झाला होता. राम खोटं बोलले होते भगवान, हे का नाही? याचं कारण असं आहे बाबा, देव मारुतीरायानं आल्याबरोबर डोंगर खाली टेकवला. लक्षात घ्या, भगवानीने रामराया म्हणले, अरे भिऊ नका, घाबरू नका, आपला हनुमान आहे, आपला मारुती आहे. महाराज सगळं गाव कर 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 मंडपामध्ये जमा झाला असतं. राम महाराज मारुतीला डोंगर टेकवता आला नसता, म्हणून देव मायावी राक्षस म्हणले. जवळ बसलेली बी घरला उठून गेले होते, रिकाम्या जाग्यात डोंगर टेकवला. काय करतात ऐकूया.
शम संगावे भरताशी उठविले या सुमित्रासी निर्धाळो रावणासी.
त्या बाणावर मारुती बसू लागले होते. बाणाला नमस्कार केला, बाणाला सांगतात क्षम सांगावे भरताशी, भरतजीला जाऊन सांगा मी सुखरूप पोहोचलो अवघ्या काही क्षणामध्ये. महाराज रावणाला लक्ष्मणाला उठू, रावणाला कटू, विभीषणाला राज्य बनवू. सगळे वाचक सूचक श्रोते मंडळी, ही जी आमची गँग आहे ना राम भक्त महाराज, सगळे वाचणार सांगणार ऐकणार अठरा पग वानर सगळ्याला सगळे राक्षस असोल माकड कोळांबोळ रीस सगळे घेऊन वाजत गाजत चौदा वर्ष चौदा दिवस पूर्ण झाले. भर दुपारी बारा वाजता अयोध्येत रामाला घेऊन येईल. भरतजीला सांगा मारुती या बाणाला निरोप देऊ लागलेले होते.
आज्ञापित भरत बाण बाण करो निया नमन गगना उतरला
मर्यादा पुरुषोत्तम भरतजीचा बाण होता. बाणाने नमस्कार केला आणि माघारी निघाला.
भरत बाणासी बाण उतरला गगनासी विद्युत प्याकासी तेने वेगेसी चालिला.
सुरेश महाराज, महाराज म्हणले बोलविता भरत बाणाशी, बोलविता बोलवी बोलवण, बोलवण या शब्दाचा अर्थ कळते का महाराज? बोलवण म्हणजे लक्षात घ्या, जसं दीपावलीच्या सणाला राम महाराज बोलवण आपल्या इकडे कशाला म्हणते? जावयाला लेकीला घरला आणाव, मस्त पुरणपोळीचा स्वयंपाक जेवायला कराव, चांगले नवे कपडे कराव, जवळजवळ चार पाच ग्रामची अंगठी कराव जावयाला, आणि आनंदात वाटायला लावावं, त्याला बोलवण म्हणतात. बरोबर आहे ना महाराज? इथं महाराज म्हणजे बोलविता भरत बाणाशी, मारुतीरायानं भरताच्या बाणाची बोलवण केली. बोलवण करायला मारुतीरायाकडे काय होतं? वस्त्र अलंकार काही होतं का? काय होतं मारुतीरायाकडे? पण बोलवण केली, लक्षात घ्या. महाराज म्हणजे आमचे मारुतीरायानं शब्द सुमनाने बाणाचं स्वागत केलं आहे का नाही महाराज? जसं काही काही हुशार माणसं असतात, गावामध्ये कार्यक्रम असला की येणाऱ्या जावयाचं, युवायाचं, महाराजाचं शब्द सुमनाने हार्दिक हार्दिक स्वागत करतात. कोणते फुलं असतात, कोणता हार असते गोविंद महाराज? महाराज शब्द सुमनाने, कोण्या सुमनाने? गौर हुशार माणसं असतात बघा. मारुतीरायानेही बाणाचं शब्द सुमनाने बोलवण केली, बाणाला नमस्कार केला. भरतजीच्या बाणावर बसून आले होते सहाव्या अध्यायात मारुतीराया. आता त्या बाणाचं स्वागत केलं महाराज, त्या बाणाला मोठेपणा दिला, बाण आलेल्या वाटेनं परत माघारी निघाला.
कदाचित डोंगर दिशे रत्नाकार ठेवणी वेगारी सत्वर दर्शना कपिंद्र चालिला.
चम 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 चमकणारा डोंगर खाली देवाला पाया पडायला लागले.
उटांगण श्रीरामचरणा बुडती बुडती करीन म्हणन मन सुग्रीवादी विभीषणा अंगदही जाना मेला.
असं देवाकडे पाहिलं. मारुतीराय म्हणतात, दंडवत तुझ्या पाया पंढरीच्या देवराया. पहिला नमस्कार रामरायाला केला, दुसरा राजा सुग्रीवाला, तिसऱ्यांदा महाराज म्हणजे अंगदही जाना मेला.
नळनीळ जांबवंत मेले दुत्पती समत भुवनी अतिविनी
नळनी जांबवंत गवाशंकर तरुण तारक्षण महाराज लाड मोठ्या वंदनाच्या पाया पडल्या. आता एकटा सगळ्याला रामराव ठोकेला आहे.
मद विलंब लागला ते विघ्न उठले बहु धावशेषाच्या आधी पर्वत वेळा निंदित लाविला.
मारुतीराय म्हणतात, हे बघा मायबाप, मला उशीर झाला, मी त्या डोंगरावर गेलो, औषधी बघू लागलो, औषधी दिसल्या गेल्या, मला माफ करा.
प्रत्यात काहीच ना विमत बौद्ध चकुर झालो
डोंगरावर गेलो, औषधी बघू लागलो, काही कळेना, रात्रीचा दीड वाजला होता. मग मला देवाचं ध्यान आलं.
अंतरांत श्रीरामचंद्र भुजी झाली खरखरे समळ क्रोधी डोंगर मृग संजीवन चालिले
हृदयात भगवान प्रभू रामचंद्रांनी खरखर बुद्धी दिली. डोंगराच्या बुडाला शक्तीचा रुमाल फासा टाकला, हातात शिखर धरलं, लक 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 डोंगर हलवला, कचकने उपटला, भुर्र येऊ लागलो.
मार्गी वर्तने तोर बाध बातला वेग उतराती सुंदर नामांकित.
वाटानं वेगानं धावत येऊ लागलो. येत असताना एक बाण वाटत आडवा आला. बाण अति सुंदर नामांकित. महाराज बाण नामांकित होता, बाणावर रामनामाचा ठसा होता. मारुत्रे बोलू लागले.
बाणे रामनामध्ये गदादी झाला सीता नामी अनुसरवणी
बाण भयंकर लागला, याच्यात विशेष वाटलं.
बाण संगे.
आमच्या इकडे माणसं असून भजन करेल महाराज, ही आमची जीवनातली दुःख आहे, शोकांतिका आहे, लक्षात घ्या बालाजी महाराज. मारुत्रे म्हणतात बाण.